पैठण पंचायत समितीमध्ये प्रधानमंत्री आवास योजना टप्पा क्रमांक 2 अंतर्गत तालुक्यातील 6777 लाभार्थ्यांना प्रत्येकी 15,000 रुपये प्रमाणे पहिल्या हप्त्याचे वन क्लिकचे वितरण ऑनलाईन टाकण्यात आल्याने तालुक्यातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. शनिवारी रोजी दुपारी 3 वाजता पैठण पंचायत समिती कार्यालय येथे सदरील कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी पैठण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे व पाचोर ग्रामपंचायतचे युवा सरपंच शिवराज भुमरे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष बाबूराव पडुळे, गट विकास अधिकारी मनोरमा गायकवाड, विकास अधिकारी राजेश कांबळे, सरपंच किशोर चौधरी, सामाजिक कार्यकर्ते विजय सुते यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रमाचे आयोजन पैठण पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी मनोरमा गायकवाड, सहाय्यक गट विकास अधिकारी राजेश कांबळे, पैठण पंचायत समिती घरकुल विभागाचे अभियंता अजय राऊत शेळके, कुंदन भालेराव, धीरज कांबळे, राज भालेराव, संगणक ऑपरेटर दिनेश सवने, सरपंच किशोर चौधरी, धनंजय मोरे, मनीष औटे, संजय पवार, गंगाधर निसर्ग, कीर खिस्ती, अरुण डोंगरे सह पैठण तालुक्यातील घरकुल लाभार्थी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज, पैठण.
आजच्या या प्रसंगी जास्त वेळ घेणार नाही. आदरणीय आपले खासदार संदीपानजी भुमरे साहेब आणि आमदार विलासबापू भुमरे, त्याचबरोबर सर्व प्रशासनातील आपल्या BDO madam आणि त्यांची संपूर्ण टीम यांचं खूप खूप आभार मानतो की हा छान कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. लाभार्थ्यांना लाभ आपल्या माध्यमातून मिळाला. यानंतर देखील लाभार्थ्यांना येणाऱ्या काळात विविध योजनेमार्फत कोणतीही अडचण असेल तर त्यांनी ती निश्चित आपल्या या सर्व प्रशासनाला कळवावी किंवा आम्ही लोकप्रतिनिधी बाप्पू असतील किंवा बाप्पूच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही सर्व त्यांचे कार्यकर्ते असो, आपण आमच्यापर्यंत पोहोचवावी, जेणेकरून आपली ती अडचण कशी सोडवल्या जाईल, आपल्याला कशी मदत होईल, यासाठी हे सरकार आपण काम करणारं सरकार आहे. त्यामुळं आपण त्या बाबतीत निश्चिंत राहावं. आज आपण लाभार्थी इथं आलेला आहे. प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर देखील हा कार्यक्रम चालू आहे. त्या ठिकाणी देखील आता हे कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे. तर परत एकदा प्रशासनाचे, शासनाचे, सर्व लाभार्थ्याच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी आलात, आपले स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.